Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. युतीसाठी तीस ऑक्टोबरपर्यंत समविचारी पक्षांना अल्टिमेटम. उदगीर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची निवडणूक लढण्यासाठी समविचारी पक्षासोबत एम आय एम पक्ष युती करण्यासाठी इच्छुक आहे. सदर युतीसाठी यापूर्वीही समविचारी पक्षांच्या पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली आहे. मात्र अद्यापही कसल्याही प्रकारचे उत्तर आले नाही. तरी समविचारी पक्षांनी जातीवादी पक्षाला उदगीर नगरपरिषदमधून दूर करायचेच असेल तर समविचारी पक्षांकडून तीस ऑक्टोबरपर्यंत युती अपेक्षित आहे, अन्यथा एम आय एम स्वबळावर निवडणूक लढणार, असा इशारा एमआयएमचे ज्येष्ठ नेते सय्यद ताहिर हुसेन यांनी रविवारी सव्वीस ऑक्टोबर पत्रपरिषदेत बोलताना दिला आहे. यावेळी एमआयएम शहर अध्यक्ष अखिल शेख, फकीर साब हाशमी, बाबन शेख, साबेर पटेल, मुक्रम जहांगीरदार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना सय्यद ताहिर हुसेन म्हणाले की, मागील नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी एमआयएम पक्षाच्या उमेदवाराचा निसटता पराभव झाला. उदगीर शहरात सद्यस्थितीत ताकद मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाची संधी समविचारी पक्षांनी एमआयएम पक्षाला द्यावी. महायुती सोडली तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, शिवसेना उबाठा वंचित आणि समाजवादी बामसेफ यासह आदी समविचारी पक्षांसोबत एमआयएम युती करण्यासाठी इच्छुक आहे.
मी माझ्या पक्षातर्फे सर्वांचं स्वागत करतो. गेल्या एक पंधरा वीस दिवसाखाली मी सोशल मीडियाच्या माध्यमातून उदगीर नगर परिषदेला जातीवादी संघटना, जातीवादी पक्षाला दूर ठेवण्यासाठी समविचारी पक्षाला एकत्र घेऊन आम्ही निवडणूक लढ- लढवण्यासाठी ऑफर दिलेली होती. समविचारी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवारजी गट, उबाठा आणि छोटे वंचित बहुजन आघाडी आणि छोटे पक्ष समाजवादी, बामसेफ, की जेही समविचारी पक्ष संघटना असतील सर्वांना एकत्र करून आम्ही येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक लढवावं या व्यक्तीने सर्वांना आमंत्रित केलं होतं. गेल्या वीस पंचवीस दिवसापासून आमची दूरध्वनीवर चर्चा झाली, काही लोकांची भेट घेतली. आम्ही म्हणलं की गेल्या निवडणुकीमध्ये एम आय एम हा दोन नंबरचा पक्ष राहिलेला आहे.
आम्ही सर्व पक्षाला विनंती केली की एम I am हा नगराध्यक्षाचा उमेदवार थांबा करू इच्छितो, नगराध्यक्ष पद आम्हाला द्या, आमचे सिटिंग नगरसेवक जे चार प्रभागामध्ये ते चार प्रभाग द्या. म्हणून मध्यंतरी जे आमच्याशी बोलणं करत होते त्यांच्या त्यांच्या मार्फत निरोप पाठवला. त्यांच्याकडून असं आलं की काँग्रेसवाले म्हणतात आम्हाला नगराध्यक्ष द्या, राष्ट्रवादी शरद पवार गट हे पण म्हणतात की आम्हाला नगराध्यक्ष द्या. मताचं जर पर्सेंटेज बघितलं, काँग्रेसचे त्या काळातले जे नेते होते, जे आमच्या बरोबर मध्ये बरोबर बराबरीनं मतं घेतले होते, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे काँग्रेसमध्ये आता नेता उरलेला नव्हता किंवा नाही. म्हणून आम्ही त्याला विनंती केली की उदगीर शहरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्के हे अल्पसंख्याक समाज आहे आणि ह्या समाजाचा कौल दलित आणि मुस्लिम ह्या एम I am पक्षातला कौल दिल्यामुळे तुम्ही एम I पक्षाला संधी द्या, नगराध्यक्ष आम्हाला द्या असं आम्ही विनंती केलेली होती. तरी पण त्यांच्याकडून दोन चार वेळेस आम्ही बैठक करायचा प्रयत्न केलो, त्यांनी वेळ वेळ घालायचा प्रयत्न चालू केला, बसून बोलून करून ते आपल्या आपल्या काँग्रेसची स्टाईलमध्ये करत होते. आता काही योग्य आठ दहा तारखेच्या आत आचारसंहिता लागेल असं एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही वेळ न घालता ज्या ज्या लोकांना जातीवादी संघटना, जातीवादी पक्षाला रोखायचं आहे उदगीर नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये, त्यांना अजूनही माझ्याकडून विनंती देण्यात येते, करण्यात येते की तुम्ही अजूनही खरं जर तुम्हाला भाजप आणि जातीवादी पक्षाला, त्यांच्या मित्र पक्षाला जर रोखायचं असलं तर तुम्ही अजून एकदा विचार करावा. विचार करून आमच्या सोबत यावं. तुम्हाला जर आमच्या सोबत या म्हणल्यामुळे जर तुम्हाला कमीपणा वाटत असेल, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे. उदगीर नगरपालिकेमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून एक हाती कारभार, जे उदगीरची गुंडशाही या उदगीरमध्ये हुकुमशाही होती, या हुकुमशाहीला कंटाळून उदगीरच्या जनतेने एम I am पक्षाला कौल दिला. थोड्या बहुत मताने पराभव झाला, त्याची चिंता न करता उदगीरच्या जनतेचं कौल हे लक्षात घेऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला मी अजून विनंती करतो की उदगीर नगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये, शहरामध्ये दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, पिछडा हे सगळे जर लोक एकत्रित घेऊन जर नगरपालिका लढले तर भाजपला आपण त्यांच्या मित्र पक्षाला दूर ठेवता येईल. म्हणून आम्ही हे दुसरी वेळेस प्रयत्न आमचं चालू आहे. जर तुम्हाला भाजप जातीवादी पक्षाला जर दूर ठेवायचं नसेल म्हणून तुम्ही आमच्याशी बसायला तयार नाही असं याचा अर्थ होतो. म्हणून मी अजून एकदा तुमच्या माध्यमातून समविचारी सेक्युलर पक्षाला विनंती करतो की अजून इलेक्शन डिक्लेअर झालेलं नाही, तीस तारखेपर्यंत तुम्ही आम्हाला बोलवा किंवा आम्ही तुम्ही आम्हाला बोलले किंवा आम्ही तुम्हाला बोलले तर आम्ही बसायला तयार आहोत.